पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक चारशे एकोणीस ओव्या झाल्या होत्या. चालू असलेला विषय विष
नाही, चालू करा पुढं.
आता चारशे एकोणीस ओव्या झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये चालू असलेला विषय जीव कसा गुंततो त्याचे काही रूपकं दाखवत, दृष्टांत दाखवत आतापर्यंतच्या ओव्या झाल्या. आता सांगतात की जे सकळ क्षेम कल्याण शांतीचे अधिष्ठान तेथील प्रकाशिते जाण अष्टक विवेकू. तर या गुंतलेल्या जीवाला बाहेर काढण्याकरता आणि योग्य अशा जे कल्याणाचं स्थान आहे, मोक्षस्थान आहे तिथं पोचवायला किंवा जे शांतीचं अधिष्ठान आहे तिथं पोचण्याकरता हे आठ श्लोक उपयोगी आहेत. जे सकळाचे बीज की सर्व तेजाचे तीज प्रकाशाचे निज स्वरूप उघडे. आता त्या परमात्मा स्वरूपाचं काय स्वरूप आहे तर बीज, जसं सातव्या अध्यायात भगवद्गीतेत सांगितले की मी सगळ्याचं बीज आहे. आणि पुढं काय आहे की सगळ्या तेजाचं तेज तोच आहे, म्हणजे त्या त्याच्याच ठिकाणी प्रकाश तत्व आहे. त्यामुळं जे प्रकाशित असणारे जे आहेत सूर्य, चंद्र, अग्नी हे सगळे त्याच्यामुळं प्रकाशित झालेले आहेत. ते अष्टकमिसे हातापावे अप्रयासे शब्दा सांडोनी वेदू वसे ते हे प्रमेये. आता ह्या आठ श्लोकामध्ये आपण काय पाहिलं तर सहज प्राप्त होणारं ठिकाण आहे आणि जे वेदांनी सांगितले तेच पण गहन गुह्य ते सहज शब्दामध्ये आता तयार झालं. हे अष्टक नव्हे साचार वेदवस्तीचे अग्राहर अग्रहार शास्त्रवेवाद ओरीवार संपविते. आता या सगळ्यामध्ये जे काही वेदानं सांगितलेलं आहे तेच या अष्टकामध्ये आलं, जे शास्त्राने सांगितले तेही यात आलेलं आहे आणि सगळ्या एकत्र असं सार तयार झालेलं आहे. या लागी निगमाचे सदन, समस्त गुह्य ज्ञान वदन, अध्यात्म समाधान ते हे अष्टक. तेव्हा ज्यानं वेदशास्त्र इतर शास्त्र ज्याचं स्थान आहे ते हे गृह आहे आणि समस्त गुह्यांचं हे काय आहे, एक ठिकाण आहे. तिथं काय मिळतं तर ज्ञानच आहे. म्हणजे जसं एखाद्या मुखातून बाहेर पडणारे शब्द म्हणजे केवळ ज्ञान असतं तसं हे. आणि जर याची प्राप्ती झाली तर काय होईल, तर आध्यात्मिक समाधान प्राप्त होईल. म्हणून हे अष्टक श्लोक सगळे महत्त्वाचे आहेत. जो वेद सरोवरीचा हंसू, द्विभुज झाला जगदीशू, अवतरला व्यासू द्वै द्वैपायनू. आता त्याच्यात काय आहे की मुळात वेद हे काय आहे तर अत्यंत अथांग असं सरोवरच आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सरोवरात स्वच्छंद लहर फिरणारा, क्रीडा करणारा असा हंस आहे. तो हंस कोण आहे तर तोच हंस हा परमात्मा स्वरूप दोन भुजा धारण करणारा जगदीश झालेला आहे. आता त्याच्या ठिकाणी काय आहे तर सगळं अवतरण झालं आणि त्याचं स्वरूप तयार झालं, त्याचं नाव व्यास. व्यासाने हे सगळं काय आहे की संपूर्ण वेदाचं सार मांडणी केली. तो विवेकाचा उदधी, आनंदाचा मंगळनिधी, त्याचा पुत्र सद्बुद्धी शुकयोगींद्र. आता ज्या व्यासाबद्दल बोलायचं ते व्यास कसे तर प्रत्यक्ष आनंदाचं स्थान आणि मंगलनिधी म्हणजे नुसतं नाही तर अत्यंत काय आहे की ज्याचं कल्याण प्राप्त होतं असं मंगल, आणि त्या मंगलाचा ते साठा आहेत आणि त्यांच्या ठिकाणी त्यांच्या पोटी जन्माला आलेले शुक, हे शुक जर कोण असतील तर योगींद्र ते पण आहेत आणि ते हे सगळ्या मांडण्या करतात. या शुकमुखाष्टके पवित्रा औटचरणी विचित्रा ओविया नवती मात्रा औटाविये हे. आता त्याच्यामध्ये काय आहे की शुकाच्या मुखातून निघालेलं पवित्र असं हे आठ श्लोक आहेत. त्याची मांडणी कशी केली तर साडेतीन अक्षराच्या साडेतीन चरणाच्या मांडणीने तयार झाली आणि त्या ओव्या त्या मात्राच आहेत असं न समजता एक प्रकारे तो आम्हाला समजून देण्याचं ठिकाण आहे.
ओवी दाखवी विवेकाते, पावन करी औट हाते, एकदेशी सरते व्यापका माझी. आता या ओवीत जो विवेक आला आहे आणि त्या विवेकाला त्या श्लोकाच्या ठिकाणी जे त्यांनी काय केलं, छंद बसवला. तो कसा बसवला तर पावन करी औट हाते. औट हाताचं कोण आहे? साडेतीन हाताचा आपला देह असतो. प्रत्येकाचा हात आपल्या आपल्या देहाचं मोजमाप केलं तर साडेतीन हाताचंच भरतं. जो उंच असतो त्याचे हातही उंच असत म्हणजे लांब असतात, त्या मानाने तो साडेतीन. जो उंचीला कमी असतो तो त्याच्या हाताने साडेतीन. हे साडेतीन हाताच्या देहाचं कल्याण करणारे असे हे श्लोक आहेत. व्या त्या व्यासपुत्राचे अष्टक पडता होय पाठक, यासी ज्ञानाचे सम्यक तारू लागे. एकंदरीत ज्यांनी हे <clears throat> शुकाष्टकाचं पठण केलं, पाठ केले, तो आपल्या ठिकाणी सम्यक ज्ञान प्राप्त करून घेईलच आणि तो एक प्रकारे सगळ्यांना तारून नेणारा, म्हणजे जसा तारू असतो, नाव असते, <clears throat> त्यात कोणी आबालवृद्ध कसंही बसा त्यांना नेते, तसं हे ज्ञानश्लोक ज्यांच्या मुखामध्ये पाठ होतील तो सुद्धा दुसऱ्याचा तारक होईल. मा जो मने निष्टंको विचारी हा विवेको त्यासी प्राप्तिदायको सेवा करी. ते एकंदरीत ज्यानं हा विवेक धारण केलेला आहे, ज्याच्याजवळ विचार पक्का झालेला आहे आणि त्याच्या मनाच्या ठिकाणी यत्किंचितसुद्धा संकेत राहिलेला नाही, असं जो कोणी आहे त्याच्या ठिकाणी हे प्राप्ती व्हावी म्हणून त्याची सेवा झाली तर तुम्हाला हे सगळं ते विवेक देतील. म्हणून या अष्टकाचे मनन अध्ययन करी साचे, तरी प्राप्ती फळतयाचे ठेवणे होय. म्हणून या आठ श्लोकाचं श्रवण करून, मनन करून, अध्ययन करून जो कोणी आपल्या ठिकाणी प्राप्त करून घेतो त्याला निश्चित फळ प्राप्त होईल. जो निर्वाण अत्यंत असे तो मार्गू तयाचे घर पुसे, प्राप्ती त्यापासी असे आत्मरूप, प्राप्ती त्यापासी असे आज्ञारूप. एकंदरीत ज्याच्या ठिकाणी आता निर्वाणाचं आहे, म्हणजे जे निर्वाणीचं असतं, आता आता काही नाही, आता हेच एक म्हणजे आपला दिवस आता संपत आलेत असं ज्याला वाटत असतं त्यांनी काय आहे हा मार्ग पत्करावा की जे आठ श्लोकात सांगितलेलं आहे. आणि ते जर झालं तर हे सगळं त्याच्या आज्ञेप्रमाणे वागल, म्हणजे त्याच्या निर्वाणाचं त्याच्या हा आज्ञेप्रमाणे त्या ठिकाणी घटना घडतील.
जो प्रत्यही प्रातःकाळी हे आठही मनी जपमाळी मनाच्या करमंडळी प्रत्यावृत्ती करी. एकंदरीत जो रोज पहाटे हे आठ श्लोक त्याचा जप करतो आणि त्याच्या ठिकाणी या संपूर्ण ह्याच्यातून त्याचे जे काही मन आहे ते मन शुद्ध होऊन जातं आणि सगळी चित्तवृत्ती मग परमात्म्याशी भेट घेत असते. ती म्हणजेच प्रत्यगावृत्ती. प्रत्यगावृत्ती होण्याकरता त्याच्या ठिकाणी ही शुद्धी तयार झाली. आता लगेच्या लगे आत्मरूप झाला नाही, पण आत्म्यापर्यंत पोहोचतो, परत येतो, ही आवृत्ती त्याची चालू होते. त्यासी सायम आणि मध्यान्नी हे गेली हारपोणी, अवघी उखाची उजळोनी राहे ब्रह्मबाळ सूर्य. आता एरवी कसं असतं, त्रिकाळ असतो, कोणता? सकाळ, दुपार, संध्याकाळ. आता त्यांनी सांगितलं की तो या सगळ्या ह्याच्यामध्ये अशी प्रत्यगावृत्ती त्याची सुरू झाली की त्याला आता संध्याकाळ, मध्यान्ह हे काहीच नाही. मग कसं आहे, नित्य उखा, उखा म्हणजे पहाटेची जी वेळ आहे त्या पहाटेच्या वेळातच आहे तो, कारण पहाटेच अध्यात्मशास्त्राचं अध्ययन करायचं असतं. त्याचं अध्ययन अखंड अखंड चालू राहिल्यामुळे हे बाकीचे काळ मागच राहिले. अध्ययनाची वेळ तीच वेळ त्याची अखंड झाली. ज्या सूर्याचे नि प्रकाशे स्वये नुरिजे भिन्न वसे, त्या सूर्याचे नि सौरसे अष्टक केले. आता एकंदरीत हे कोण आहे जो काय करतो सकाळचाच, तर कधी पाहतो आपण सकाळी सूर्य असतो त्या आधी बाल स्वरूपात असतो, कारण कोणालाही त्याच्याकडं बघता येतं. नंतर तो उग्र स्वरूपाचा होतो, त्याच्याकडं कोणी पाहू शकत नाही. पण त्याचा जो प्रकाश आहे त्यांनी रात्री अंधारात एखादी वस्तू हे का ते असं जे आपल्यात काय केलं तर भिन्न भाव घेतला होता. एखादं उभं लाकूड बघावं तर हे लाकूड आहे असं न समजता हा चोर आहे की का अजून काय आहे, आता प्रकाश पडल्यावर काय आहे का असं काही संशयच काय राहिला नाही, त्यामुळं त्याची भिन्नता राहिली नाही. प्रकाशात जे समोर दिसतं ते योग्य प्रकारेच दिसत असतं. जो सकळ जन व्यापकू जनार्दनू दाता एको, त्याचे नि एका एको भव भय पाशो तुटला. आता जे काही माझे जनार्दन स्वामी आहेत ते फक्त त्यांच्या देहापुरतेच आहेत असं नाही, सर्व व्यापक आहेत. आणि त्यांच्या सर्व व्यापक व्यापकपणातच मी जो एकनाथ आहे त्या एकनाथाचं एक परब्रह्माच्या ठिकाणी रूपांतर झालं. आता मला ह्या भव आणि त्याचं भय उरलं नाही.
सायोज्य लग्न घटिका घालोनिया अष्टका ब्राह्ममुहूर्ती पाठका सावधान नित्य. आता एरवी कसं असतं, एक घटिका पात्र होतं, ते घटिका पात्र त्या वेळेला पाण्यात सोडायचं, त्याच्यातनं खालनं हळू धार असायची, ते वर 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 येत राहिलं की ते भांडं भरायचं आणि ते पाण्याच्या तळाला गेलं की घटिका बुडाली, घटिका बुडाली की लग्न लागायचं, लग्नाचा मुहूर्त त्या घटक्यावर. मग घटिका बुडाली की लग्न लागतं आणि त्यावेळेस लग्न लावणारे पाठक काय म्हणतात, सावधान. तसं आता हे सगळं तुमच्या ठिकाणी काय आहे की सायोज्य घटिका, सायोज्य म्हणजे सायोज्य मुक्तीचीच घटिका भरायला लागलेली आहे. ते कशानं, ह्या आठ श्लोकानं. आणि मग त्या ब्राह्ममुहूर्तावर, कारण अगोदरपासून ब्राह्ममुहूर्ताच्याच अभ्यासात आहेत तुम्ही, तेव्हा आता तुम्ही नित्य सावध झालेला आहात. पूर्वी भानुदास कृपा सौरसू, पितामहाचा पिता भानुदासू, त्या पासोनिया हा वंशो जनार्दना प्रिय. आता एकंदरीत आमच्या वंशात सगळ्यात आद्य महापुरुष कोण होते तर भानुदास. मग भानुदासानंतर मी त्यांच्याच वंशात आहे. शिवाय माझ्या वंशातले आद्य दैवत कोण असेल तर जनार्दन स्वामीत. म्हणजे आमचा वंश भानुदास महाराजापासून आला आणि आमचे आराध्य दैवत कोण असेल तर जनार्दन स्वामीत. तो जनार्दना प्रिय एका, मूळ मागे मूळ मार्गे श्री शुका लागोनी केली टीका स्वात्मबोधे. तेव्हा या जनार्दनाचा प्रिय असलेला हा एकनाथ, त्यांनी या असलेल्या श्री शुकानं उद उच्चार केलेले जे आठ श्लोक आहेत त्याची सगळी टीका आता केलेली आहे. पडे पाहे परिसे ते तिघे येती एकदशे, तळी वरी पंक्ती जैसे रससेव्य एक. आता त्यात त्यांनी सांगितलं पडे म्हणजे ज्यांनी पाठांतर केले, पाहे म्हणजे नुसतं आता पाहतोय कसं आहे, कोणता श्लोक आहे काय, आणि परिसे दुसऱ्याने वाचलेलं ऐकतोय. ह्या तिन्ही प्रकारात जरी असलं तरी सगळ्याला फळ सारखंच, कारण एखादा अन्नदाता असतो आणि सगळ्याला त्यांनी पंगत सारखी घातली, पण पंक्तीला बसायला जागा नाही म्हणून काही तळमजल्यात बसलेत, काही वरच्या मजल्यात बसलेत, त्याच्यावरच्या मजल्यात बसले, कुठेही बसले तर पदार्थ एकच आहे ना. म्हणून मग जे तळीवरी पंक्ती बैसे, कुठेही बसली तरी रससेव्य एक.
हे अष्टक नव्हे सायुज्य ताट, श्री शुकालागी चोखट, केले येथे अवचट, शेषभागी झालो. एकंदरीत हे सायुज्याचं ताटच आहे. आठ श्लोक म्हणजे काय आहे, सायुज्य प्राप्तीचं ताट आहे. आणि ते शुकानं, शुकमुनीनं आपल्यासाठी असं काय आहे की सर्वासह पदार्थासह वाढून ठेवलेलं आहे. ते सहज मिळालं तर त्याचा किंवा शेष जरी मिळाला तरी आपण मुक्त हो. हे अष्टक नव्हे अष्टशाखा झाड, अग्री शुकफळे सेवी गोड, तेथे एकाएकी पाड, शुद्ध विध आठही. आता याला पुन्हा सांगितलं, हे आठ श्लोक नाहीत, अष्ट शाखांचं आठ फांद्या असलेलं हे झाड आहे आणि त्याच्या प्रत्येक आग्राला ह्या शुकमुनीसारखी फळं लागलेली आहेत आणि ते अत्यंत गोड आहेत. ते ज्यांनी घेतलं तो मी एकनाथ, आणि त्यांनी मिळाल्यामुळं हे माझ्या ठिकाणी शुद्ध विध, म्हणजे एक विध जसं एकाच ठिकाणी असतं तसं शुद्ध हे माझ्या ठिकाणी आठही स्थिर झालेले आहेत. ऐसी कृपाशी शुका उपजोनी दिधले अष्टका, नित्य जनार्दन एका एकपणे नांदवी. तेव्हा श्री शुकाच्या कृपेनं आणि जनार्दन माऊलीच्या कृपेनं मला हे प्राप्त झालं. मी एकनाथ त्याच्यामुळं उद्धारलो गेलो. एका जनार्दनी की जनार्दन एकपणी, सागरी जैसे पाणी तरंग झाले. आता एका जनार्दने, एका हा जनार्दनाचा आहे किंवा जनार्दनाने एकाला इतकं सगळं बनवलेलं आहे. कोणतं जरी ह्यातलं असलं तर सागर आणि तरंग, तरंग सागर किंवा सागर आणि तरंग, नावं दोन वाचली अशी तरी दोन्ही एकच आहे. एका जनार्दनी पाही तरी हे काहीच नाही, रत्नमौळेसी काही साप पण होते. आता जनार्दन स्वामीच्या कृपेनं कुठं काही राहिलं नाही, कारण अगोदर निसता भास होता, पडली होती माळ रत्नाची, पण साप म्हणून भेट होतो. आता रत्नाची माळ कळाली, मग सापाचं भय कसं राहील. एका जनार्दना शरण शब्दाचे भेदपण, सारी सायोज्य होनी जाण गुरुभक्ती गोड. तेव्हा एकंदरीत आत्तापर्यंत शब्द मांडण्या झाल्या, आता त्या शब्दातून भेद नाहीसा झाला आणि जे सायुज्याचं ठिकाण आहे तिथं प्राप्ती झाली. हे सगळं सांगतोय हे कशासाठी, द्वैत नाही पण गुरुभक्ती, त्या गुरुभक्तीसाठी मी हे सगळी सेवा करत आहे. एका जनार्दन नामी बोलताच गौप्य आम्ही या लागी आत्मारामी संपूर्ण ग्रंथू. आता त्यांच्या कृपेनं जरी बोलत असलो तरी प्रत्यक्ष परमात्म्याचीच भेट झाली आणि हा ग्रंथ समाप्त झाला. इति श्री शुकाष्टकम एकाकार टीकायाम संपूर्णमस्तु. सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गुरुदेव.